तीन दिवसाचा कोर्स सांगितलेला आहे, पाच दिवसाचा सांगितलेला आहे, सात दिवसाचा सांगितलाय ना, तर ते एकच दिवस घेतील, दोनच दिवस घेतील आणि तिसऱ्या दिवशी ते ड्रॉपआउट करतील आणि परत म्हणतील की मला हे शक्य होत नाही.
हं, हं.
तर मग तिथं ते ड्रॉपआउट केल्यामुळे त्या स्नेहामुळे शरीरातले जे ॲलर्जी क्रिएट करणारे टॉक्सिन्स आहेत हे रिलीज करायला सुरुवात केलेली असते त्यांच्या जागेवरनं आणि ते तिथून रिलीज होऊन रक्तामध्ये येतात आणि तिथून पोटात येतात असं आयुर्वेद शास्त्र सांगतं.
ओके.
आणि मग तिथून ते काढण्याची प्रक्रिया उलटी वाटे किंवा जुलाबा वाटे केल्या जाते, त्याला वमन आणि विरेचन म्हणतात. तर ही प्रक्रियेच्या आधी दिल्या जाणारे हे औषधी तुपांचे प्रयोग अर्धवट सोडल्यामुळं अनेक पेशंट आम्ही बघतो की जे सांगितलेलं असतं त्यांना, पण तरी सुद्धा नाही, माझं आज काहीतरी काम आलेलं आहे आणि मला आता काही दोन दिवसानंतर आता कंटिन्यू करायला जमत नाहीये, दोनच दिवस.
हं.
म्हणजे हे असं करण्यासारखं आहे की भूल दिलेली आहे आणि आता मला ऑपरेशन करायचं नाही, आता मी उठून चाललो, असं नाही ना होत.